नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रवीण मळेकर, किरण मोटर्स स्वराज ट्रॅक्टर बारामती. मी आज आपणाला अशा खास मॉडेलबद्दल माहिती देणार आहे जो मॉडेल तुमच्या खिशाला आणि तुमच्या शेतीसाठी सुद्धा परवडणारा मॉडेल आहे. तर पाहूया मित्रांनो आपण स्वराज 733 FE या ट्रॅक्टरबद्दल माहिती. मित्रांनो, हा ट्रॅक्टर 35 HP कॅटेगरीमधला आहे. जवळपास तुम्हाला हा ट्रॅक्टर 35 ताकद देणार आहे, म्हणजे 35 HP प्रमाणे तुम्हाला रानातील सगळी कामं काय असेल ती व्यवस्थितरित्या पूर्ण होणार आहेत. तर मित्रांनो, ह्या ट्रॅक्टरची CC आहे 2652 CC. 2652 CC जास्त असल्यामुळं ट्रॅक्टर तुमचा खुला चालणार आहे, त्यामुळे ट्रॅक्टरवर लोड येणार नाही कोणत्याही प्रकारचा आणि ट्रॅक्टरवरती लोड न आल्यामुळे साहजिकच तुमचं डिझेल कमी प्रमाणात जळणार आहे. तर या ट्रॅक्टरचा तुम्हाला डिझेलच्या बाबतीतसुद्धा खूप फायदा होणार आहे, तुमच्या खिशाला परवडणार आहे. मित्रांनो, ह्या ट्रॅक्टरची खासियत म्हणजे हे ट्रॅक्टर 3 सिलेंडरनं बनलेलं आहे. 3 सिलेंडरचं इंजिन असल्यामुळं तुम्हाला डिझेल मायलेज किंवा डिझेल ॲव्हरेज तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे मिळणार आहे. या ट्रॅक्टरचा क्लच देखील अतिशय स्मूथ आहे, जो की तुमचा सहजरित्या तुम्हाला क्लच ऑपरेट करता येतो, जेणेकरून तुमच्या गुडघ्याला, पायांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. या ट्रॅक्टरचं गिअरबॉक्स तुम्हाला कॉन्स्टंट मेश म्हणून अशा पद्धतीमध्ये येतो. कॉन्स्टंट मेश म्हणजे नक्की कोणता प्रकार, तर तुम्हाला ट्रॅक्टरचे गिअर शिफ्ट करताना किंवा गिअर बदलताना कोणत्याही प्रकारचा आवाज येत नाही, कोणत्याही प्रकारचे तुम्हाला तकलीफ किंवा कोणत्याही प्रकारचा तुम्हाला त्रास जाणवत नाही, आरामात तुमचे गिअर शिफ्ट होतात. पाहायला गेलं तर मित्रांनो, ट्रॅक्टरचा पूर्ण लुक बघा, अतिशय एकदम युनिक प्रकारचे लुक आहे. या लुकमध्ये ट्रॅक्टर तुम्हाला पाठीमागचे टायर साईज 12x4 28मध्ये मिळतो, म्हणजे जे की असे टायर साईज आहे की जेणेकरून टायर्स तुमचे एकदम लहान टायर पण नाहीत आणि एकदम मोठे पण नाहीत, म्हणजे ट्रॅक्टर कोणत्याही प्रकारे तुमच्या शेतीमध्ये तुडवणूक करणार नाही, कोणत्याही प्रकारचे शेतीमध्ये जास्त भार राहणार नाही, तुमचे शेतीचे काम अतिशय उत्तम प्रकारे होणार आहे. आणि कोणतेही इम्प्लिमेंट त्याच्यावरती ऑटोमॅटिक, जेणेकरून तुमच्याकडे एखादा कोणाचा ट्रॅक्टर लहान असेल आणि त्यांची लहान अवजारे असतील ते सुद्धा तुम्हाला ह्या ट्रॅक्टरला चालणार आणि मोठ्या ट्रॅक्टरची अवजारंसुद्धा ह्या ट्रॅक्टरला चालणार. म्हणजे हा ट्रॅक्टर तुमच्या कोणत्याही प्रकारामध्ये कोणत्याही कामामध्ये योग्य रीतीने चालणारा ट्रॅक्टर आहे. आणि या ट्रॅक्टरची जर तुम्हाला हायड्रोलिकबद्दल माहिती घ्यायची झाली तर आपण हायड्रोलिककडे येऊया. या ट्रॅक्टरचे हायड्रोलिक 1150 किलो लिफ्टिंग कॅपॅसिटी असणारे हे हायड्रोलिक आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचं तुमचा अवजार कोणत्याही परिस्थितीमध्ये अतिशय सहज आणि सोप्या पद्धतीने चालणार आहे. आणि जर तुम्ही हायड्रोलिक लिंकेज बघितलं, स्वराजची खासियत म्हणजे हायड्रोलिकचं कोणताही तुम्ही लहानातला लहान ट्रॅक्टर घ्या, स्वराजचे कोणतेही लिंकेज तुम्हाला दणकट पद्धतीमध्ये येते आणि साकळ्याच्या ऐवजी तुम्हाला या ट्रॅक्टरमध्ये बॉक्स यूज केला जातो, जेणेकरून तुमचा अवजार कोणत्याही प्रकारे सरकत नाही काम करत असताना आणि तुमची कामे योग्य आणि सरळ पद्धतीने चालतात. मित्रांनो, तुम्हाला कंपनीतर्फेच डम्पिंग पाईप अटॅचमेंटमध्ये आलेले आहे, जेणेकरून तुम्हाला कोणत्या प्रकारे बाहेरून डम्पिंग पाईप विकत घेऊन लावायची गरज नाही. तर ही डम्पिंग पाईप तुम्हाला ट्रॅक्टरसोबतच कंपनीतर्फे फ्री मिळालेली आहे. तर ट्रॅक्टरचं लुक पाहायला गेला तर ट्रॅक्टरचा युनिक लुक आहे, जो की स्वराज तुम्हाला आतापर्यंत जो तुम्ही ज्या रूपामध्ये बघितला त्या रूपामध्ये ह्या ट्रॅक्टरचा लुक ठेवलेला आहे. शीट मेटल, पूर्णपणे शीट मेटल, कोणत्याही प्रकारचे फायबर यूज केलेले नाही, त्यामुळे तुम्हाला कोणत्याही अतिरिक्त खर्चाला बळी पडायची गरज नाही. दुसरी गोष्ट, ट्रॅक्टरला 6 वर्ष किंवा 6000 तास वॉरंटी कंपनीतर्फे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आली आहे, जे आणि त्या वॉरंटीमध्ये तुम्हाला इंजिन, गिअरबॉक्स आणि हायड्रोलिक अशा 3 गोष्टीवर तुम्हाला वॉरंटी दिली जाते, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारे रिस्क किंवा कोणत्याही प्रकारचे तुम्हाला नुकसानाला बळी पडता येणार नाही. अशा पद्धतीने ट्रॅक्टरचं बाकीची सगळी सुविधा तुम्हाला दिलेली आहे. ट्रॅक्टर हा पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक अशा पद्धतीमध्ये आलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारचं मेकॅनिकल स्टेअरिंग नाही, तर हे तुमचे पॉवर स्टेअरिंग आणि ऑइल ब्रेक आहे. म्हणजे सर्व सुविधांसह हा 733 स्वराज तुम्हाला मार्केटमध्ये स्वराज कंपनीने उपलब्ध करून दिलेला आहे. आणि हा ट्रॅक्टर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ट्रॅक्टर तुम्हाला कृषी सबसिडीमध्ये लिस्टेड आहे, याचा टेस्टिंग रिपोर्ट आहे, हे सर्व प्रमाणे अनुदानात हा ट्रॅक्टर बसतो. 733 स्वराजमध्ये तुम्ही नांगर, रोटावेटर, मळणी यंत्र, पेरणी यंत्र असे सर्व प्रकारचे अवजार तुम्ही यावरती वापरू शकता आणि तो सर्व अवजारांना अतिशय कमी डिझेलमध्ये चालणारा हा ट्रॅक्टर आहे. तर मित्रांनो, नक्कीच या ट्रॅक्टरबद्दल माहिती घ्या आणि एक वेळ अवश्य किरण मोटर्स स्वराज ट्रॅक्टर बारामतीमध्ये येऊन शोरूमला भेट द्या आणि ट्रॅक्टरचा समोरासमोर अनुभव घ्यावा ही विनंती. धन्यवाद.